नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, पहा लक्षात घ्या, सध्या जर बघितलं असाल की केंद्र सरकारच्या शिक्षण मंत्रालयाने एक मार्गदर्शक सूचना काढली की 16 वर्षाखालील मुलांना क्लासेसमध्ये येण्यास बंदी. म्हणजे इथून पुढे 16 वर्षाखालील जे मुलं आहेत, म्हणजे 5वीचे असतील, 7वीचे असतील, 8वीचे असतील, यांच्यावर क्लासेसवर येण्यावर बंदी आहे. म्हणजे त्यांना क्लास मिळणार नाही. पण कोणता क्लास? खाजगी क्लास, जे आपण शिकवणी वर्ग म्हणतो, म्हणजे कोचिंग क्लासेस आहेत, हे काय बंद करण्याचा अट्टहास हा केंद्र सरकारचा आहे का? मग याच्यावरून पालकांनी थोडंसं लक्ष द्या आणि विद्यार्थ्यांनी सुद्धा लक्ष द्या आणि जे कोचिंग क्लासेसवाले आहेत त्यांनी सुद्धा हे पाहायला पाहिजे नीट की नेमके कोणते मार्गदर्शक तत्व आहेत जेणेकरून पूर्णतः भारतातील कोचिंग क्लासेस बंद पडतायत. त्याचं कारण काय ते नीट समजून घ्या, म्हणजे तुम्हाला एक गोष्ट कळेल की याच्यात नेमके मार्गदर्शक तत्व कोणते आहेत. मग याच्यामध्ये विद्यार्थ्यांचं नुकसान कशा प्रकारचं आहे, कोचिंग क्लासेसवाल्यांचं नुकसान कशा प्रकारचं आहे, आपल्या भवितव्याचं नुकसान कशा प्रकारचं आहे, हे पूर्ण लक्षात घ्या. या ठिकाणी जर बघितलं, केंद्र सरकारने शिक्षण मंत्रालय जे आहे त्याच्या अंतर्गत 18 जानेवारीला एक मार्गदर्शक तत्व जारी केलेत की 16 वर्षाखालील विद्यार्थी जे मुलं आहेत त्यांना खाजगी कोचिंग क्लासेसमध्ये शिकवणी वर्गामध्ये जाता येणार नाही किंवा त्यांच्यावर बंदी कशा प्रकारची आहे ते नीट समजून घ्या. आता जर इथं बघितलं, मार्गदर्शक तत्व चांगली गोष्ट आहे की भारतामधील काही नामांकित क्लास जर बघितलं, राजस्थानातील कोटा इन्स्टिट्यूट असेल किंवा इतर कोणत्या इन्स्टिट्यूटच्या <clears throat> त्या ठिकाणी घटना घडलेल्या असतील, विद्यार्थ्यांनी आपलं जीवित जे काही जीवन आहे ते संपवलेलं आहे, त्याच्यावरून सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा केस गेलेली होती. या ठिकाणी सरकारकडे सुद्धा केसेस आलेल्या होत्या की अशा प्रकारचे मुलं विद्यार्थी आत्महत्या करतायत, स्वतःचं जीवन संपवत आहेत, म्हणून हे मार्गदर्शक तत्व केंद्र सरकारने लागू केलेत. पण याच्यामध्ये जे काही त्यांची नियमावली आहे ती नियमावली नेमकी काय आहे, कशा प्रकारचं या ठिकाणी विद्यार्थ्यांचं नुकसान आणि कोचिंग क्लासेसचं नुकसान कशा प्रकारचं आहे ते नीट समजून घ्या. इथं जर बघितलं तर या ठिकाणी जर त्यांच्यावर बंदी आणली, जे काही आपल्या भारतातील प्राथमिक शिक्षण असेल, माध्यमिक शिक्षण असेल, त्याचा अजून कुठेतरी दर्जा सुधारला नाही. पहा, या ठिकाणी जो काही शिक्षण व्यवस्थेतला दर्जा आहे तो अजून सुधारला नाही, हे पहिले सुरुवातीला प्रयत्न करायला पाहिजे की प्राथमिक आणि माध्यमिक दर्जा जर सुधारला तर क्लासेसची मुलांना गरज भासणार नाही. मुलांना क्लासेसची गरज का भासते? ज्यावेळेस त्या ठिकाणचा शिक्षणाचा दर्जा कमी असतो, म्हणून तर कोचिंग क्लासेसमध्ये मुलांना जाण्यासाठी तिथं भाग पडलं जातं. या ठिकाणी जर त्या व्यवस्थेमध्ये चांगल्या प्रकारचा शिक्षणाचा दर्जा असेल तर क्लासेसमध्ये येण्याची गरज नाही, कारण प्रत्येक कोचिंग क्लासेसवाला काय त्याच्या घरी जाऊन असं म्हणत नाही की माझ्या क्लासमध्ये तू ये तरच तुझा या महाराष्ट्रामध्ये जिल्ह्यामध्ये पहिला क्रमांक येईल, नाही म्हणत. म्हणजे या ठिकाणी जर बघितलं विद्यार्थ्यांचं नुकसान कशा प्रकारे आहे, अगोदरच विद्यार्थ्यांचं कोरोना काळापासून शिक्षणामधला जे काही शिक्षणामधली आवड कमी झालेली आहे कोरोना काळापासून. या ठिकाणी जर बघितलं, जर त्या प्राथमिक आणि माध्यमिक शाळामध्ये संस्थामध्ये शिक्षण जर चांगल्या प्रकारे दिलं तर क्लासेसमध्ये मुलांना येण्याची गरज नाही. पण इथं काही वेळेस जे काही मोठे क्लास असतील त्याच्यामध्ये जर बघितलं फीस अवाढव्य लावली जाते. अवाढव्य फीस म्हणजे 10,000, 20,000, 50,000, लाखापर्यंत फीस आहेत.
या ठिकाणी लाखापर्यंत घेणारे जी काही फीस आहेत त्याच्यातून जर त्या मुलांचा क्रमांक नाही आला तर त्याचं मुलाचं खच्चीकरण होतं. मुलाचं खच्चीकरण झाल्यामुळे त्याचे आईवडील त्याच्यावर दबाव टाकतात, क्लासेसवाले दबाव टाकतात आणि दबाव टाकल्यानंतर कुठंतरी त्याचं खच्चीकरण होऊन त्याला असं वाटतं की आपलं जीवन संपावं. पण जीवन संपवणे हा शेवटचा पर्याय नसतो विद्यार्थ्यांनो, ते पण लक्षात राहू द्या. कारण इथं जर बघितलं या पैशामुळे, आर्थिक संकटामुळे, या मुलांचं खच्चीकरण झाल्यामुळे ते जीवन संपवत आहेत. तर क्लासेसवाल्यांची सुद्धा कुठंतरी जबाबदारी आहे की जास्त प्रमाणामध्ये अवाढव्य फीस आकारला जाऊ नये, जेणेकरून शासनाला अशा प्रकारचे मार्गदर्शक तत्वे जाहीर करावे लागतील. मग शासनाचे मार्गदर्शक तत्वे जाहीर केले तर विद्यार्थ्यांचं नुकसान कशा प्रकारचं आहे? जर विद्यार्थ्यांना एक खाजगी कोचिंग क्लासेसमध्ये जर त्यांना क्लास करण्यास बंदी जर घातली तर या ठिकाणी त्या मुलांनी जर त्या शिक्षण क्षेत्रामध्ये प्राथमिक असतील, माध्यमिक असतील, शिकल्यानंतर तिथे जर दर्जा चांगल्या प्रकारचा सुधारला नसेल तर पहिलंच बघितलं असेल की आपल्या या ठिकाणी आसर ही संस्था याने जर बघितलं, आता सर्वेक्षण केलं आहे की या ठिकाणी 12वीचा जो काही मुलगा आहे त्या 12वीच्या मुलाला अजून भागाकार येत नाहीये, पण त्याला मोबाईलमधले सर्वच्या सर्व फंक्शन माहिती असतात. 12वीच्या मुलाला भागाकार येत नाहीये, 12वीच्या मुलाला वाचता येत नाहीये. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला कळतं की प्राथमिक आणि माध्यमिकमध्ये शिक्षण दर्जा किती घालवलेला आहे. आणि जर हे खाजगी कोचिंग क्लासेसमध्ये जर त्यांना येण्यावर बंदी घातली तर ते सर्व विद्यार्थी मोकारसारखे फिरतील आणि आपल्या भारतातील जे काही भवितव्य आहे, आपण भारत हा एक युवक देश म्हणतो, ती जी युवा पिढी आहे ती विकासाच्या मार्गाने नाही तर सगळ्यात जास्त प्रमाणे बरबादीच्या मागे लागेल. कारण या ठिकाणी जर बघितलं कोणताही खाजगी कोचिंग क्लासेसवाला त्या मुलाला बरबाद करण्यासाठी बसलेला नसतो. त्यालाही कुठंतरी वाटतं की आपला विद्यार्थी हा महाराष्ट्रात यावा, भारतामध्ये पहिला यावा, ह्याच्यामुळे ते बेजार असते. आणि या ठिकाणी मार्गदर्शक तत्वे केंद्र सरकारचे आपल्याला मान्य आहेत की बाबा या ठिकाणी कोचिंग क्लासेसवाले जे आहेत त्यांच्याकडे चांगल्या प्रकारे नियमावली असायला पाहिजे, आपली फीस किती आहे, मुलांनी फीस किती भरावी, त्याने जर मध्ये सोडून गेलं तर त्याच्या ती फीस आहे ती परत द्यावी, हे सर्वस्वी आपल्याला मान्य आहे. त्यांनी जास्त प्रमाणामध्ये फीस आकारू नये हे सुद्धा मान्य आहे, पण याच्यावर डायरेक्टली बंदी घालणं हे चुकीचं आहे. जे काही सध्या न्यूजमध्ये चालू आहे या ठिकाणी जर बघितलं खाजगी कोचिंग क्लासेसवाले असतील यांनी सुद्धा केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल यांना सहकार्य करून आपल्या जे काही फीस आहेत, मुलांना जे काही टेन्शन आहे, मुलावर जे काही दबाव आहे ते थोडा कुठेतरी कमी झाला पाहिजे, जेणेकरून काही मुलं आपले जीवन संपवत आहेत. कारण त्यांचं जर बघितलं त्या ठिकाणी ते अजून अज्ञान असतात, ते काही सज्ञान झालेले नसतात. त्यांना तुम्ही जे सांगतात तेच ते ऐकतात, त्यांना जर टेन्शन दिलं तर अति टेन्शन घेतात. यामुळेच केंद्र सरकारला कुठंतरी आपला पाऊल उचलावं लागलं, मार्गदर्शक तत्वे लागू करावे लागले. पण या मार्गदर्शक तत्वामध्ये जर खाजगी कोचिंग क्लासेस जर बंद झाले आणि 16 वर्षाखालील मुलांना जर ते क्लासमध्ये येण्यावर बंदी घातली तर याच्यामुळे मुलांचं नुकसान होईल. कारण इथं जर बघितलं, शाळेचा टायमिंग जर बघितला, शाळेचा टायमिंग झाल्यानंतर ते मुलं घरी येतात आणि मोबाईल बघतात. मोबाईल बघत बघत रात्रभर मोबाईल बघून बघून ते कुठल्याही प्रकारचा अभ्यास करत नाहीत. पालकांना एवढंच वाटतंय की तो मुलगा क्लास झाल्यानंतर, सॉरी शाळा झाल्यानंतर पुन्हा क्लासमध्ये जाईल, क्लासमध्ये कुठंतरी थोडाफार जरा जास्त प्रमाणामध्ये शिकवल्या जाईल आणि शिकवल्यानंतर आपण घरी आल्यानंतर त्याचा अभ्यास घेऊ. पण कोणताही पालक हे दिवसभर अभ्यास घेऊ शकत नाहीत, हे पालकांना माहिती आहे. कोणताही पालक दिवसभर अभ्यास घेऊ शकतो का? नाही घेऊ शकत. मग या ठिकाणी जर बघितलं, कोचिंग क्लासेसच्या वर जी काही बंदी घालण्याचा प्रयत्न चालू आहे, या ठिकाणी मला सांगा, जर त्यांचा बेसिक पायाच पक्का झाला नाही, बेसिक पाया जर बघितलं तुम्ही प्राथमिक आणि माध्यमिकमध्ये शाळेमध्ये होतो प्लस कोचिंग क्लासेसमध्ये होतो, तर मग मला सांगा भवितव्यामध्ये, भविष्यामध्ये डॉक्टर, इंजिनियर, जिल्हाधिकारी, जे काय आपण SP म्हणतो, हे अधिकारी कसे घडतील त्यांचा बेसिकच पाया जर पक्का नसेल तर? मग तुम्ही जर बघितलं असेल आता संस्थेच्या संरक्षणानुसार 12वीच्या मुलांना भागाकार येत नसेल तर तुमच्या सरकारी नोकरीमध्ये तो कसा बसणार, डॉक्टर कसा बसणार? त्याला तापीचे इंजेक्शन दे म्हणलं तर ते खोकल्याचंच देईल. म्हणजे त्याचा जर पाया पक्का नसेल तर मला सांगा भवितव्यामध्ये, भविष्यामध्ये डॉक्टर इंजिनियर कसे घडतील? हां, याच्यासाठी जर तुम्ही एक नियम चांगल्या प्रकारे बनवले आहेत की कोणत्याही क्लासेसवाल्याने आपलं एक 100% गॅरंटी देऊ नये. हे मला सांगा, कुठल्याही प्रकारचा क्लासेसवाला असा 100% गॅरंटी देऊ शकतो का की मी तुला डॉक्टरच करेल, मी तुला इंजिनियरच करेल, मी महाराष्ट्रात तुला नंबर 1च आणेल? अशा प्रकारचे आश्वासनं देणं, याच्यावर बंदी घालणं हे 100% मान्य आहे. कारण कोणत्याही विद्यार्थ्यावर अशा प्रकारचा दबाव टाकून त्याच्याकडून आपण घेणं अभ्यास करून हे कुठंतरी चुकीचं आहे. मान्य आहे, त्या विद्यार्थ्यावर दडपण येतं, त्या मुलाचं खच्चीकरण होतं आणि त्याला कुठंतरी टेन्शन येतं पैसे भरलेले असल्यामुळे. आई वडिलांचं टेन्शन की बाबा तो अभ्यास करत नाही, क्लासेसवाल्याने त्याने अभ्यास नाही केला तर आई वडिलाला फोन करणं की त्या मुलगा तुमचा अभ्यास करत नाही, पुन्हा त्याच्या घरच्याकडून त्याच्याकडे दडपण आणि इकडून क्लासेसवाल्याकडून दडपण. म्हणजे हे केंद्र सरकारला सुद्धा मार्गदर्शक तत्वे जारी का करावे लागले? कारण विद्यार्थी हे जीवन संपवतायत. म्हणून विद्यार्थ्यांना सुद्धा सांगणं आहे, पोरांनो, जीवन हे संपवणं अखेरचा पर्याय नाहीये. आणि या ठिकाणी जर बघितलं, कुठल्याही क्लासेसवाले असतील, कोचिंग क्लासेसवर तुम्हाला कुठला तरी दबाव येत असेल तर पालकांनी सुद्धा लक्ष द्या. पालकांनी सुद्धा आपल्या मुलांना जास्त प्रमाणामध्ये दबाव तंत्र वापरून मारामारी करून मुलांचं शिक्षण होत नसतं, हे पालकांनी सुद्धा लक्ष घ्यायला पाहिजे. आणि जेणेकरून आता हे अवाढव्य फीस आकारणे, मुलांचा जीव जाणे म्हणून कुठेतरी केंद्र सरकारला पाऊल उचलावा लागला आणि मार्गदर्शक तत्वे जाहीर करावे लागले. आता सध्या जर बघितलं न्यूजमध्ये सगळीकडे आहे अशा प्रकारचे 16 वर्षाखालील मुलांना कोचिंग क्लासेसवर जाण्यावर बंदी. पण त्याचं नेमकं काय कारण आहे? हे कारण आहे मुलावर दबावतंत्र गट वापरणे, मुलांना जास्त प्रमाणामध्ये टेन्शन देणे, जेणेकरून ते मुलं आपले जीवन संपवत आहेत. तर कुठंतरी पालकांचं सुद्धा कर्तव्य आहे, पालकांनी सुद्धा त्याचे जर चांगल्या प्रकारे शिक्षण होते का नाही नीट लक्ष देणं, नाहीतर त्या मुलाला जास्त दडपण टाकणं हे चुकीचं आहे. आता त्या मुलाचा कधीतरी विचार द्या ना, तुला डॉक्टर व्हायचंय का इंजिनियर व्हायचंय का नेमकं तुला कोणता तरी प्रशासकीय अधिकारी व्हायचंय. कारण त्याच्यावर असं असतंय, तू डॉक्टरच होय, अरे तू इंजिनियरच होय, अरे त्याला होताच येत नाही, त्याच्या मनात इच्छाच नाही, तर तुम्ही दबावतंत्र वापरून काय करणार आहेत तुम्ही?
म्हणजे दबावतंत्र वापरतात कधी तुम्ही ज्यावेळेस तुमच्या मनाची इच्छा पूर्ण करायची, त्या पोराची इच्छाचं कुठं गेलं? ते क्लासेसवाला बी म्हणते तू डॉक्टर होय आणि पालकही म्हणते तू डॉक्टर होय. अरे त्या मुलाचं कुठं गेलं? त्या मुलाची इच्छा विचारा ना, तुला नेमकं काय व्हायचंय तर. मग केंद्र सरकारला असं मध्यस्थी का व्हावं लागतं, मार्गदर्शक तत्वे का जारी करावं लागतात? कारण त्यांना या जे काही भवितव्य आहे मुलांचं, जे काही युवा पिढी आहे ती आपल्या भारताचा विकासात्मक एक मुद्दा आहे. आणि जर विकासात्मक मुद्दा जर इकडं तिकडं भरकटत राहिला आणि त्यांना जर जास्त प्रमाणामध्ये टेन्शन यायला लागलं तर युवा पिढीमध्ये जास्त प्रमाणामध्ये आपलं जीवन संपवायला पुढं मुलं यायलेत. तुम्ही बघितलं असेल न्यूजमध्ये की आता मध्य प्रदेशमध्ये क्लास चालू असताना सुद्धा, मध्य प्रदेशमध्ये क्लास चालू होता, क्लास चालू असताना त्या मुलाचा अक्षरशः जाग्यावर मृत्यू झाला अटॅक आल्यामुळे. क्लास चालू असताना, क्लास असा करत असताना सुद्धा त्याचा जाग्यावर मृत्यू झाला. का झाला? कारण त्याचा अजून रिसर्च झाला नाही, कोणी सर्वेक्षण केलं नाही. त्याच्याकडे कुठंतरी टेन्शन असेल, त्याला कुठंतरी घरच्यांचं दडपण असेल, क्लासमध्ये फीस भरली, माझा नंबर लागतो का नाही, नंबर लागला तर चांगली गोष्ट आहे, नाही लागला तर घरचे दडपण देतात, क्लासेसवाले बोंबलतात. म्हणजे त्या मुलाला एवढं टेन्शन आहे प्रत्येकाचं. अरे बाबा, पालकांनी सुद्धा जागृत व्हा. पालकांनी सुद्धा मुलांना एवढ्या प्रकारचं टेन्शन देऊ नये की तू डॉक्टरच झालाच पाहिजे. अरे कुठं ते त्याच्या माथ्यावर लिहिलंय का की ते डॉक्टर होणारच म्हणून? त्याचा इच्छा विचारा, त्याला जर व्हायचं असेल तर 100% ते होणार, कारण त्याची इच्छा आहे. कारण मनातून एखादा शब्द, मनातून एखादे विचार निघाल्याशिवाय, त्याची इच्छा असल्याशिवाय कोणतंही कार्य पूर्ण होत नाही. तुमच्या इच्छेच्या विरुद्ध वागलं तर मुलगा वाईट, तुमच्या इच्छानुसार वागलं तर मुलगा चांगला, असं नसतंय. त्याच्याही कुठंतरी मन आहे, त्याच्याही कुठंतरी इच्छा आहेत. तुमची इच्छा होती तर तुम्ही झाला पाहिजे डॉक्टर, बरोबर आहे ना? तुमची इच्छा होती डॉक्टर, तुम्ही का नाही झाले? त्या मुलांना तुम्ही नाही झाले म्हणून दडपण काऊन टाकता? ह्या काही गोष्टी पालकांनी सुद्धा लक्षात घ्या. आणि कोचिंग क्लासेसवाल्यांनी इथून पुढे तरी जास्त प्रमाणामध्ये आवाढव्य फीस वापरून मुलांना टेन्शन देऊन जेणेकरून मुलांचे जीवितहानीची जबाबदारी किंवा त्याचा तुम्ही एक भाग बनू नका. म्हणून तर इथं केंद्र सरकारला काही मार्गदर्शक तत्वे जाहीर करावे लागले की कोचिंग क्लासेसवर बंदी कशा प्रकारे, त्या मुलांना कोणते नियम आहेत. आता कोचिंग क्लासेसबद्दल नियम कोणते सांगितलेत केंद्र सरकारने, की या ठिकाणी जर तुमचा कोचिंग क्लासेस चालवायचा तर तुम्हाला वेगळी एक वेबसाईट बनवावी लागेल. त्या वेबसाईटवर तुमची फीस, तुमच्या इथले शिक्षक, तुमच्या इथला कर्मचारी, या सगळ्यांची नोंद पाहिजे. आणि कर्मचारी जर बघितलं, काही क्लासेसवाले असेल की 12वी पास झालेला मुलगा सुद्धा तुमच्या क्लासेसवर शिकवायला आहे, म्हणजे त्याचं कुठंतरी एज्युकेशनल क्रायटेरिया सुद्धा ठरलेला पाहिजे की त्या मुलाचं जे जे काही तुमच्या इथं शिकवायला जे काही शिक्षक आहे त्याचं ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन, असं केंद्र सरकारनं मार्गदर्शक तत्वामध्ये सांगितलंय की तुमच्या इथले शिकवणारे शिक्षक सुद्धा क्वालिफाय असले पाहिजे. नाहीतर तुमच्या जवळचा एखादा शिक्षक आहे 12वी पास झाला म्हणून त्याला शिकवायला लावले, तसं नाही जमत. केंद्र सरकारने जे काही मार्गदर्शक तत्व लागू केले ते 100% लागू केलेत, पण एक चुकीचा निर्णय आहे तो म्हणजेच 16 वर्षाखालील मुलांना क्लासेसवर जाण्यास बंदी.
हे कुठंतरी चुकीचं वाटतंय, कारण युवा पिढीला हे गरजेचंच आहे. हां, आवाढव्य फीस आकारणे, अमुक करणे, तमुक करणे, जाहिरात करणे याच्यावर बंदी घाला, नो प्रॉब्लेम, पण बंदी घालणं हे चुकीचं आहे. दंड आकारले 25,000 लाख रुपये, रजिस्ट्रेशनच बंद, हे चुकीचं आहे कुठंतरी. हां, क्लासेसवाल्यांनी जर मुलांना दबाव टाकला आणि जर कुठंतरी त्याचा जिम्मेदार भागीदार ते जर झाला तर 100% कारवाई करण्यास काहीच हरकत नाही. मग त्या ट्रकवाल्यासारखं झालं, एकानं केला ॲक्सिडेंट, सगळ्यालाच भोगायला लावलं. म्हणजे एका ठिकाणी घडला खाली अख्ख्या भारतालाच भोगावं लागायले ना, अख्ख्या भारतातील कोचिंग क्लासेसवाल्याला भोगावं लागायले. मग इथं जर बघितलं, ज्या ठिकाणी काहीतरी असतात नियम अटी लावणं, नियम अटी लावल्या तर चांगली गोष्ट आहे, कुठंतरी पालकांचा सुद्धा फायदा होईल, चार पैसे वाचतील. आवाढव्य फीस आकारले तर त्याच्यातून कुठंतरी कमी होईल, मुलांचं टेन्शन कुठंतरी कमी होईल. मुलांचं टेन्शन नेमकं कोणतं आहे? पालक बी तिकडून हाकायला आहे, इकडून बी मास्तर हाकायला आहे, दोन्हीमध्ये मेला पोरगच. म्हणजे त्या पोराचं ऐका, पोराचं म्हणणं काय आहे, पोरगा कशामध्ये पारंगत आहे, ते खेळामध्ये पारंगत आहे का शिक्षणामध्ये पारंगत आहे का संगीतामध्ये पारंगत आहे, नेमकं काय आहे? आहेत ना आपल्याला वेगवेगळे क्षेत्र आहेत. कोणाला डॉक्टर व्हायचे, कोणाला इंजिनियर व्हायचे, कोणाला सिंगर व्हायचे, कोणाला क्रिकेटर व्हायचे. ओके, बघितलं असेल ना तुम्ही, आपले तर मोठमोठाले आहेत. सचिन तेंडुलकरचं उदाहरण आहे, विराट कोहलीचं उदाहरण आहे. ओके, प्रत्येकाचे उदाहरण आहेत ना. प्रत्येकजण वेगवेगळ्या विभागामध्ये जर बघितलं आपापल्या याच्यामध्ये पारंगत असतात, कारण त्यांची आवड असते, इच्छा असते. MS Dhoni, बरोबर आहे, ऐकलं असेल तुम्ही. MS Dhoni रेल्वेमध्ये नोकरीला होता ना, तुम्ही ऐकलं असेल कहाणी. पण का सोडली, का क्रिकेटमध्ये त्याने एम पूर्ण पत्करलं? कारण त्याची इच्छा होती, इच्छा होती ना, इच्छा होती म्हणून तर त्याचं क्षेत्र बदललं ना त्याने. या क्षेत्रामध्ये जर बघितलं, त्या मुलांची आवड नीट लक्षात घ्या, त्या मुलाला नेमकं काय करायचे ते समजून घ्या आणि नंतर त्या मुलाला त्याच्या योग्य त्या मार्गाने तुम्ही लावण्याचा प्रयत्न करा. पालकांचं कर्तव्य आहे, त्या मुलाला जे काय लागतंय ते तुम्ही पुरवलं पाहिजे. हां, त्याला क्रिकेटर व्हायचे त्याला क्रिकेटरमध्ये जाऊ द्या, त्याला डॉक्टर व्हायचे त्याला डॉक्टरचं साहित्य पुरवा, त्याला इंजिनियर व्हायचे तर बरोबर त्याला सगळं काही मिळालं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी ते करणं गरजेचं आहे, न की त्याला दडपण टाकणं. केंद्र सरकारला याच्यामुळेच मार्गदर्शक तत्वे जारी करावे लागले, हे सगळ्यांनी लक्षात घ्या. काही मुद्दे आहेत ते चांगले पण आहेत, पण काही मुद्दे थोडेफार आहेत जेणेकरून मुलांच्या भवितव्याशी खेळतायत, हे थोडंसं लक्षात घ्या. आणि कुठंतरी कोचिंग क्लासेसवाल्यांची जिम्मेदारी आहे की याच्यामध्ये आपण कुठंतरी या मार्गदर्शक तत्वाखाली वागलं पाहिजे, जेणेकरून केंद्र सरकारला कोचिंग क्लासेस बंद करण्यास भाग पाडू नये. आणि केंद्र सरकारने सुद्धा जरासं याच्यावर लक्ष द्या की कोचिंग क्लासेस हे बंद पडले नाही पाहिजे, जेणेकरून मुलांचं शिक्षणही पूर्ण झालं पाहिजे. याच्यामध्ये कुठंतरी ताळमेळ लावून याच्यामध्ये आपला हा मुद्दा सॉल्व्ह करणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस अजून याच्यावर कुठं अंमलबजावणी झाली तर नंतर आपण आपल्या व्हिडिओमार्फत तुम्हाला माहिती पुरवलीच जाईल. ठीक आहे, तर मग इथं आज थांबूयात. धन्यवाद.